नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे जी के टू फोर मराठी या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, जलसंपदा विभाग भरती म्हणजेच डब्ल्यू आर डीच्या भरती संदर्भात महत्त्वाची अपडेट आहे आणि उमेदवारांसाठी ही एक आनंदाची बातमी आहे. आपल्या सर्वांना माहितच आहे की परीक्षा होऊन बरेच दिवस झालेले आहेत, त्यानंतर निकाल आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन यामध्ये बराच काळ गेलेला दिसतो. नंतर आचारसंहितेच्या कारणाने तुमचे निकाल सुद्धा पेंडिंग होते. पण पहा मित्रांनो, अशातच एक आनंददायी बातमी समोर आलेली आहे. तर काय आहे संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. त्यापूर्वी पहा मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती किंवा अपडेट आपल्याकडून मिस होणार नाही. तर पहा मित्रांनो, ही एक न्यूज होती, आपण टेलिग्राम ग्रुपला त्याची अपडेट दिलेलीच आहे की रोबोटने आत्महत्या केली. तर पहा या ठिकाणी काय घडतंय, आश्चर्याचा धक्काच हा आपण म्हणू शकतो. कामाच्या प्रेशरला कंटाळून जिन्यावरून उडी घेतली, पहिल्यांदाच एका रोबोटची आत्महत्या. तर तो विषय सोडा, ते या ठिकाणी सध्याच आपण टेलिग्राम ग्रुपला अपडेट दिलेली आहे. ज्या काही छोट्या मोठ्या अपडेट असतात त्या तुम्हाला टेलिग्राम ग्रुपला दिल्या जातात आणि त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, त्यावर जाऊन तुम्ही ती चेक करू शकता. तर पहा मित्रांनो, आता होणार सिंचन सुलभ विभागाला लवकरच मिळणार एक हजार तीनशे अठरा नवे कर्मचारी. तर पहा, संपूर्ण जागा किती होत्या, विविध परिमंडळ होते, एकूण सात परिमंडळ होते आणि त्यापैकी जे जे निकाल लागलेले आहेत त्यांची नियुक्ती आता पुढे होणार आहे. तर पहा, गोदावरी मराठवाडा पाटबंधारे विकास महामंडळातील विविध संवर्गातील पासष्ट टक्के पदे रिक्त आहेत. सरकारने गतवर्षी या ठिकाणी पहा महामंडळातील विविध आठ वर्गातील एक हजार तीनशे अठरा रिक्त पदे भरण्यास परवानगी दिली होती. दोन हजार तेवीस ची जी भरती आहे त्याबद्दलच या ठिकाणी माहिती दिलेली आहे. ही भरती आता अंतिम टप्प्यात असून, म्हणजे भरतीचा आता कोणता टप्पा आहे, अंतिम टप्पा. पेपरही झाले, रिझल्टही लागलेले आहेत, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सुद्धा झालेलं आहे. आता काय लागणार आहे तुमची निवड यादी आणि प्रतीक्षा यादी, म्हणजेच सिलेक्ट लिस्ट आणि वेटिंग लिस्ट या दोन जे आहेत ते याद्या प्रसिद्ध करण्यात येतील. तर पहा, ही भरती अंतिम टप्प्यात असून महिनाभरात उमेदवारांना नियुक्तीपत्र दिली जाणार असल्याची माहिती सूत्रांनी या ठिकाणी दिलेली आहे. तर पहा मित्रांनो, एका महिन्यात तुम्हाला नियुक्ती मिळू शकते. ज्यांचं ज्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेलं आहे त्यांना या ठिकाणी नियुक्ती देण्यात येईल आणि त्यानंतर वेटिंगवरच्या उमेदवारांना सुद्धा संधी मिळू शकते. कारण की याच्या अगोदर ज्या भरत्या झाल्या होत्या त्यामधील आपण बऱ्याच ठिकाणी पाहतो की बऱ्याच उमेदवारांनी जॉईन केलेलं नाही किंवा जॉईन झाल्याच्या नंतर सुद्धा आपल्या पदावरून ते त्या ठिकाणी त्यांनी रिझाईन केलेलं होतं. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी सिलेक्ट लिस्ट लागणार आहे. जे जे कॅन्डिडेट सिलेक्ट होतील त्यांची यादी सुद्धा येणार आहे. जे कॅन्डिडेट वेटिंग लिस्टवर असतील त्यांची यादी सुद्धा येणार आहे. पण कोणतं पद वगळलं गेलं, महत्वाचं पद आहे लघुलेखक वगळता उर्वरित पदांची परीक्षा डिसेंबरमध्ये लेखी परीक्षा घेण्यात आली होती. गुणवत्ता यादी सुद्धा लावण्यात आली होती आणि कागदपत्रांची पडताळणी करण्यात आली. आता यातील एक हजार तीनशे अकरा उमेदवार लवकरच महामंडळाच्या सेवेत दाखल होणार आहेत. स्टेनोग्राफरच्या सात रिक्त पदांसाठी लवकरच परीक्षा घेण्यात येईल. तर यामधील जे स्टेनोग्राफर पद होतं त्याची अजून परीक्षा झालेली नाही, तीही परीक्षा लवकरच घेण्यात येणार आहे. तर पहा, दुष्काळग्रस्त मराठवाड्याला पाणीदार करण्यासाठी गोदावरी मराठवाडा पाटबंधारे विकास महामंडळातर्फे नवीन धरण, उच्च पातळी बंधारे बांधणे आणि जलव्यवस्थापन करण्याचे काम जाते लघु, मध्यम व मोठ्या अशा सुमारे नऊशे प्रकल्पामार्फत राबवण्यात येते. तर पहा, यातली महत्त्वाची माहिती अशीच आहे की ह्या तुमच्या जागा आहेत, कोणत्या पदाच्या किती जागा होत्या, कोणत्या संवर्गाच्या किती जागा होत्या. तर अभियांत्रिकी सहाय्यकच्या चारशे बत्तीस, त्यानंतर आरेखकच्या पाहिल्या आपण तर तेरा, अनुरेखकच्या अडुसष्ट, सहाय्यक भंडारपाल पस्तीस, दफ्तर कारकून एकशे चौतीस, कालवा निरीक्षक तीनशे अठ्ठ्याऐंशी, मोजणीदार एकशे छत्तीस. या ठिकाणी जी आहे ती रिक्त पदांची माहिती दिलेली आहे, कारण की जी पदं रिक्त आहेत त्यावर तुम्हाला नियुक्ती मिळणार आहे. महत्त्वाचा प्रश्न असा आहे की सिंचन व्यवस्थापनाशी संबंधित वर्ग तीनची पदे भरताना मराठवाड्यातील उमेदवारांचीच नियुक्ती करावी अशी मागणी या ठिकाणी केलेली आहे. त्याचं कारण का? त्याचं कारण असं की पहा, कारण अन्य प्रांतातील म्हणजे इतर प्रांत जे आहे आपले, मग ते विदर्भ असो किंवा पश्चिम महाराष्ट्र असो, उमेदवारांची येथे नियुक्ती झाल्यास ते बदली करून घेऊन अन्यत्र जातात. रिक्त पदावर दुसरा उमेदवार न आल्यास येथील पदे रिक्तच राहतात. तर पहा, मराठवाड्यातील या ठिकाणी मागणी काय आहे की तेथील स्थानिक उमेदवारांना संधी मिळावी, जेणेकरून ते त्यांच्या पदावर कायम राहतील, त्या त्या पदावरून ते बदलीचा प्रयत्न त्या ठिकाणी करणार नाहीत. कारण की एखाद्या कर्मचाऱ्याने जर बदली करून घेतली तर ती जागा रिक्त राहते आणि त्यामुळे ही जी आहे जल व्यवस्थापनाचे काम व्यवस्थितरित्या पार पडत नाही. तर पहा, या ठिकाणी निवृत्त सहाय्यक मुख्य अभियंता जलसंपदा विभाग यांनी असं म्हणणं त्यांचं व्यक्त केलेलं आहे की स्थानिक उमेदवारांना संधी देण्यात यावी. तर पहा मित्रांनो, या सर्वांवरून आपल्याला एक अंदाज येते की लवकरच तुम्हाला नियुक्ती पत्र मिळणार आहे. ज्यांच्या ज्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेलं आहे त्यांना लवकरच एक या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे की एक महिना, पण त्यापेक्षा जास्तही काळ लागू शकतो. तर पहा, लवकरच तुम्हाला नियुक्तीपत्र सुद्धा दिसतील आणि सिलेक्ट लिस्ट आणि वेटिंग लिस्ट सुद्धा येणार आहे. तर पहा, ही होती महत्त्वाची अपडेट. या संदर्भात आणखी जर काही अपडेट आली तर ती आपण तुम्हाला देऊ. या व्हिडिओमध्ये आपण थांबूया. धन्यवाद.